नमस्कार मंडळी, आज शेव बनवण्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यात एक चम्मच ओवा घेतलेला आहे, एक चम्मच जिरे घेतलेले आहे व पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या सगळ्यात आपल्याला थोडेसे पाणी घालून छान असे दळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने दळून झाल्यानंतर एका बारीक गाळणीने आपल्याला ते छान गाळून घ्यायचं आहे व चोथा व पाणी दोघं वेगवेगळे करून घ्यायचे आहे. असे केल्याने आपल्या शेवच्या चकतीत काही अडकत नाही व आपल्याला व्यवस्थित शेवही करता येते. एक ते दोन वेळा थोडे थोडे पाणी घालून आपल्याला छान हा चोथा व्यवस्थित धुवून त्याचा पूर्ण अर्क हा काढून घ्यायचा आहे. आता मी इथे एका परातीत बेसन पीठ गाळून घेणार आहे. मी इथे एक किलो सम्राट बेसन पीठ घेतलेले आहे. तुम्ही कुठलेही बेसन पीठ घेऊ शकतात. ते कपाच्या साहाय्याने जर मोजून पाहिले तर एकूण चार कप मी बेसन पीठ इथे घेतलेले आहे. आता माझे सर्व पीठ जवळपास गाळून झालेले आहे. आता मी त्यात चवीनुसार मीठ घालून घेते आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे आहे यानुसार तुम्ही तेवढी लाल मिरची पावडर टाकू शकता. मी इथे दोन चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. थोडीशी हळद. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून आपण जे मगाशी गाळून घेतलेलं पाणी होतं त्याने व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकत भिजून घ्यायचं आहे. एकाच वेळी आपल्याला खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी करत आपल्याला टाकायचं आहे, कारण आपलं पीठ आपल्याला पातळ होऊ द्यायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. जवळपास एक ते दोन मिनटं मी त्याला अशा पद्धतीने फेटून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला त्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी मुरवत ठेवायचा आहे. एक ओला कपडा आपल्याला त्यावर झाकून ठेवायचा आहे. तर दहा मिनिटांनंतर मी इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे. सोऱ्यातील सगळ्यात बारीक चकती मी इथे सोऱ्यात फिट करून घेतलेली आहे. आता आपण सोऱ्यात पिठाचा गोळा भरून घेणार आहोत. सोरा आपल्याला खूप वरतीपर्यंत भरायचा नाही आहे, जवळपास एक इंचाचा अंतर आपल्याला असू द्यायचं आहे त्याचा हँडल पॅक करण्यासाठी. सोरा व्यवस्थित पॅक करून आपण आता शेव तळणार आहोत. त्याआधी प्रत्येक वेळेस शेव करताना जे खाली पीठ लागलेलं असतं ते अशा पद्धतीने आपल्याला खाली पुसून घ्यायचं आहे. आता आपण मीडियम टू हाय फ्लेमवर शेव छान तळून घेणार आहोत. शेवीची खालची बाजू व्यवस्थित सेट झाल्यानंतरच आपल्याला तिला उलटायचं आहे. खूप वेळा परत परत उलटायचं नाही, आपल्याला एकूण दोनच वेळा शेवेला उलटायचं आहे. तळताना येत असणारे बुडबुडे आता खूप कमी झालेले आहेत, म्हणजे आपली ही बाजू आता तळून झालेली आहे. आता आपण तिला पलटवून घेणार आहोत व दुसऱ्या साईडने देखील तळणार आहोत. तेल जर व्यवस्थित तापलेलं नसेल किंवा शेव सेट न होऊ देता आपण तिला परत परत चाळत राहिलो तर त्यामध्ये तेल घुसून ती मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे शेव ही दोनचदा चाळायची व तेल हे योग्य प्रमाणात तापलेलं असायला हवं.
फक्त या दोनच गोष्टींची जर काळजी घेतली तर आपण काही मिनिटातच भरपूर शेव बनवू शकतो, तेही अगदी अचूक. तुम्ही पाहू शकतात अगदी कुरकुरीत अशी आपली शेव बनवून तयार आहे.
शेव हा अगदी सोपा आणि कधीही न चुकणारा असा पदार्थ आहे, तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा.
रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.